नमस्कार मित्रांनो मित्रांनो मी अनिल तातोळ आणि तुमचं स्वागत करतो आपल्या या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलमध्ये. सध्या मित्रांनो कांद्याला चांगले दर हे मिळत आहेत. आज मित्रांनो कांद्याला जवळपास तीन हजार तीनशे ते मित्रांनो तीन हजार चारशे रुपये आणि कुठं कुठं मित्रांनो तीन हजार पाचशे रुपयापर्यंत ही दर हे गेलेले आहेत. त्यामुळे मित्रांनो बऱ्याचशे शेतकरी हा आता आपला कांदा हा काढत आहेत आणि लवकरात लवकर तो कांदा मार्केटमध्ये नेण्याचा आणि मित्रांनो चांगला बाजारभाव घेण्याचा सर्व शेतकऱ्यांचा सध्या मानस आहे मित्रांनो. पण या धावपळीत जर आपण एक जर मित्रांनो चूक केली तर मात्र बाजारभाव हे मित्रांनो कोसळू शकतात. आता मित्रांनो ती चूक कोणती आणि मित्रांनो बऱ्याचदा शेतकरी हे चूक करतात आणि त्यानंतर बाजारभाव हे पडतात आणि शेतकऱ्यांचं नुकसान होते. मित्रांनो ती कोणती गोष्ट आपल्याला आता या काळामध्ये टाळायची आहे हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी जर तुम्ही प्रथमच आपल्या यूट्यूब चॅनलवर आलेले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. मित्रांनो कांदा बाजार भाव आजही मित्रांनो चांगल्या प्रकारे सध्या मिळत आहेत आणि कालही मित्रांनो थोडीशी वाढ होती, त्याच्या पहिल्या दिवशी पण मित्रांनो वाढ होती आणि आजही मित्रांनो चांगल्या प्रकारची वाढ ही मित्रांनो कांदा बाजार भावात आहे. आता मित्रांनो कोणत्या बाजार समितीत काय बाजारभाव मिळाले हे तर मित्रांनो आज आपण आपल्या संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मात्र काही शेतकरी हे मित्रांनो आपला जो कांदा आहे हा कच्चा कांदा काढण्याचा प्रयत्न आता करत आहेत. म्हणजे मित्रांनो अजून तो कांदा हा पूर्णपणे पक्का होण्यासाठी अजून मित्रांनो आठ दिवस पंधरा दिवसाचा कालावधी हा आहे. पण कुठंतरी सध्या जो बाजारभाव चालू आहे हा बाजारभाव आपल्याला मिळावा आणि आपण मित्रांनो पुढचे जर आठ ते पंधरा दिवस जर तो कांदा परिपक्व होण्याची वाट पाहिली तर बाजारभाव हे पडतील या भेवाने शेतकरी मित्रांनो आतापासूनच आपला कांदा हा काढत आहेत. मित्रांनो शेतकऱ्यांनी हा कांदा काढल्यामुळे काय होते की त्या शेतकऱ्यांना पण उतारा हा चांगल्या प्रकारे मिळत नाही, त्या कांद्याचं वजन जे पाहिजे ते भरत नाही आणि जेव्हा शेतकरी तो कांदा मार्केटमध्ये नेतात त्यावेळेस मित्रांनो त्या कांद्याची क्वालिटी नसते, परिणामी शेतकऱ्यांना पण दर हा मिळत नाही. शेतकरी ज्या आशाने आपला कांदा हा लवकर काढतो मित्रांनो मार्केटमध्ये नेत असतो त्यालाही त्या कांद्याला दर हा मिळत नाही आणि आणि मित्रांनो मार्केटमध्ये अशा कच्च्या कांद्याची आवक वाढल्याने बाजारभावावरही मित्रांनो विपरीत परिणाम हे घडून येतात. मित्रांनो नोव्हेंबर डिसेंबरमध्येच मित्रांनो अशाच प्रकारचे भाव हे हे मित्रांनो झाले होते, चार हजार पाच हजार रुपयापर्यंत दर हे गेले होते आणि शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात कच्चा कांदा काढायला सुरुवात केली आणि परिणामी मित्रांनो आपल्याला सर्वांना माहित आहे की मित्रांनो कांदा बाजारभाव हे हे मोठ्या प्रमाणात पडले आणि जे चार हजार पाच हजार रुपयापर्यंत कांदा बाजारभाव गेले होते ते मित्रांनो पुन्हा दोन हजारापर्यंत खाली आले होते. म्हणून मित्रांनो आता पण आपल्याला हे चूक टाळायची आहे. मित्रांनो एक गोष्ट समजून घ्या, बऱ्याचशा भागात आणि मित्रांनो महाराष्ट्राचा जो सर्वाधिक कांदा लागवडीचा भाग आहे जो म्हणजे मित्रांनो नाशिक आणि जो उत्तर महाराष्ट्राचा भाग आहे, खाली मित्रांनो पुणे आहे, अहमदनगर आहे, या या बऱ्याचशा भागातून अशा बातम्या येत आहेत की यावर्षी कांदा लागवड ही उशिरा झालेली आहे. जे जे शेतकऱ्यांनी सुरुवातीला मित्रांनो जे रोपे टाकले होते ते रोपे त्यांच्या ते अवकाळी पावसामुळे आणि जे आणि जे मित्रांनो धुई धुकं पडलं याच्यामुळे खराब झाले. त्यामुळे शेतकऱ्यांनी पुन्हा कांद्याची रोपे टाकले. काही शेतकऱ्यांना कांद्याचं बियाणं मिळालं नाही, त्यामुळे मित्रांनो थोडंसं कांदा लागवडीवर हा परिणाम झालेला आहे आणि जो पण कांदा लागवड झालेली आहे हे थोडी उशिरा झालेली आहे, म्हणून हा कांदा एप्रिलमध्ये मे महिन्यात येणार आहे. आणि सध्याचा फेब्रुवारी महिना आणि मित्रांनो मार्च महिन्यातले काही दिवस सध्या जी तेजी चालू आहे ही तेजी टिकून राहण्याची शक्यता आहे. म्हणून शेतकऱ्यांना ही नम्र विनंती आहे की आपला जो कांदा आहे हा कांदा पूर्णपैकी होऊ द्या, त्याला जेवढे दिवस जेवढ्या कालावधीचा जे आपलं कांदा पीक आहे तेवढा कालावधी त्या कांदा पिकाला घेऊ द्या, जेणेकरून कांदा हा परिपक्व होईल, तुम्हाला कांद्याचा उतारा पण चांगल्या प्रकारे मिळेल आणि जेव्हा तुम्ही तो कांदा घेऊन बाजार समितीत जासाल तेव्हा तुम्हाला उच्चतम दर त्या कांद्याचा हा प्राप्त होईल आणि याचा जो बाजारभावावर आहे हा पण मित्रांनो विपरीत परिणाम होणार नाही. म्हणून मित्रांनो कांदा बाजारभाव कुठंच जाणार नाही आहेत, कांदा बाजारभाव आपल्याला मिळणारच आहेत. कारण मित्रांनो यावर्षी कांद्याची लागवड लेट आहे, शेतकऱ्यांकडे सध्या कांदा नाही आणि ज्या शेतकऱ्यांकडे कांदा आहे त्यांनी आपला कांदा हा पूर्णपणे तयार झाल्यावरच मार्केटमध्ये न्या, जेणेकरून चांगला दर हा मिळणार आणि सध्या जे बाजारभाव चालू आहेत हे टिकून राहणार. आता मित्रांनो तुम्हाला याविषयी काय वाटते हे आपल्याला कमेंट करून कळवा. आणि मित्रांनो आप-, आपण तुम्हाला कालच सांगितलं आहे की आपल्या प्रत्येक व्हिडिओवर तुम्ही कमेंट करत चला, आपल्या भागातील कांद्याची माहिती तुम्ही देत चला, जेणेकरून आपण ती तुमच्या कमेंटच्या माध्यमातून तुम्ही जे माहिती देसाल ते आपण प्रत्येक रविवारी एक मित्रांनो संडे स्पेशल व्हिडिओ हा बनवणार आहे आणि त्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या नावासुगट तुम्ही दिलेली माहिती आपण त्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, जेणेकरून सर्व शेतकऱ्यांना महाराष्ट्रातल्या कुठल्या कुठल्या भागात काय कांद्याची परिस्थिती आहे याचा सर्व अंदाज हा आपल्या एका व्हिडिओच्या माध्यमातून येईल आणि सर्व शेतकऱ्यांना ही कळेल की कुठल्या भागात किती कांदा आहे, कोणता कांदा हा कधी निघणार आहे, कशा क्वालिटीचा आहे, जेणेकरून त्या अनुषंगाने शेतकरी आपला कांदा विकायचं नियोजन करेल आणि शेतकऱ्यां आणि मित्रांनो शेतकरी योग्य त्या दराने आपला कांदा विकेल आणि याच्यातून शेतकऱ्यांचा फायदा होईल. तर मित्रांनो नक्की कमेंट करा आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे आपल्याला हे पण आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.